महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
ग्रामोफोन, जुने radio, audio cassettes, tape records, super heroes, T V मालिकातील पात्र, विंटेज गाड्यांच्या मिनिएचर मॉडेल्स, शिवाय जुनी नाणी आणि ऐतिहासिक कागदपत्र, हे सगळं कुठल्या संग्रहालयात नाही तर कोल्हापुरात राहणाऱ्या जयदीप मोरे यांच्या घरात पाहायला मिळतं. गेल्या चाळीस ते पंचेचाळीस वर्षांपासून त्यांनी हा अनोखा खजिना आपल्या मेहनतीने आणि प्रेमाने साठवला आहे. प्रत्येक माणसाचा एक छंद असतोच, पण जयदीप मोरे यांनी आपला छंद जगण्यासाठी जपला आहे.
बऱ्याच चाळीस ते पन्नास वर्षापूर्वीच्या सगळ्या गोष्टी ज्या मी स्वतः घेतलेल्या आहेत फार पूर्वी, त्यापासून ते अगदी काल परवापर्यंतच्या गोष्टी ह्या सगळ्या मी इथे जतन करून ठेवलेल्या आहेत. म्हणजे जवळजवळ चाळीस ते पन्नास वर्षापासूनच्या गोष्टी मी इथे साठवून ठेवलेल्या आहेत. ती मी गाडी घेतली असेल, एखादी ऍक्शन फिगर घेतली असेल, तर मी त्याला शेल्फमध्ये व्यवस्थित त्याचा किंमत ठेवली, त्याची मी त्याला जतन करून ठेवली, मी त्याला जपून ठेवली, त्यामुळे ते टिकली.
प्रत्येक माणसाचा एक छंद असतोच, पण जयदीप मोरे यांनी आपला छंद जगण्यासाठी जपला आहे. जयदीप मोरे हे I T क्षेत्रात काम करतात, पण लहानपणापासूनच त्यांना खेळणी, पुस्तके, सुपर हिरोज, टीव्ही मालिकांमधील पात्र गोळा करण्याची आवड होती. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली त्यांनी पहिल्यांदा या छंदाला सुरुवात केली आणि आजही तो तितक्याच आवडीने त्यांनी जपलाय. त्यांच्या संग्रहालयातील अनेक वस्तू आजच्या पिढीला कदाचित माहीतही नसेल. जयदीप यांच्या संग्रहात सर्वात लक्षवेधी आहे ती म्हणजे त्यांच्या ऍक्शन फिगर्सची भली मोठी रांग. सुपर हिरोज, ॲनिमेशन मालिकांची पात्र, गेम कॅरेक्टर्स, प्राणी आणि अगदी एलियन मॉडेल्सही त्यांच्या कलेक्शनचा भाग आहेत. विशेष म्हणजे एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली प्रसिद्ध झालेल्या he man या मालिकेतील सर्व पात्र आणि मास्टर्स ऑफ the universe मालिकेची मूळ मॉडेल्स आजही त्यांच्या संग्रहात आहेत. त्या जशाच तशा जपून ठेवलेल्या.
आपण बोलता बोलता बोलतो की जुने दिवस परत येणार नाहीत, खरंच परत येणार नाहीत, पण जुन्या आठवणी ह्या जुन्या वस्तूच्या स्वरूपात पुन्हा येऊ शकतात. आपण जर त्याला प्रॉपर किंमत केली त्या वस्तूंची, त्याची जर आपण जाण ठेवली तर आपण त्या वस्तू खूप छान जतन करून ठेवू शकतो. जसं माझ्याकडे आज कलेक्शनमध्ये खेळणी आहेत, मेटलच्या कार्स आहेत, म्हणजे कार्स माझ्याकडे तीन सेक्शनमध्ये मी विभागलेले आहेत. एक म्हणजे इंग्लिश कार्स, फॉरेन कार्स ज्याला आपण म्हणू, इंडियन कार्स, देशी कार्स म्हणू, आणि तिसरं म्हणजे विंटेज कार्स की ज्या आता फक्त विंटेज या सदरात मोडतात. अशा तीन कॅटेगरीमधल्या कार्स माझ्याकडे आहेत. माझ्याकडे जुनी काही इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू आहेत, फोन्स आहेत, त्यानंतर तुम्हाला सांगतो माझ्याकडे काही कॅमेरे आहेत, जुने कॅमेरे की जे आता एक्सटिंक्ट झालेले आहेत. त्यानंतर आपल्या काळात म्हणजे आपल्या म्हणजे जे कोण लोक आता साधारणपणे पन्नाशीच्या आसपास आले त्या लोकांना माहिती की चांदोबा हे मॅगझिन असायचं. मी अजूनही एकोणीसशे शहात्तर सत्याहत्तर पासूनचे चांदोबा शहाऐंशी सत्त्याण्णव पर्यंतचे चांदोबा जपून ठेवलेले आहेत. का ते बघितल्यानंतर त्यातली चित्र बघितली की मला मी नॉस्टॅल्जिक होतो, मला जुने दिवस आठवतात. ह्यातली सगळी ही जी गोष्टी आहेत ज्या मी त्या काळात घेतलेल्या आहेत ते मला जुन्या काळात घेऊन जातात. त्यामुळे रिवाईव्ह होतो मी, नवीन ताजा होतो, दुसऱ्या दिवशी कामाला एकदम एनर्जेटिकली मी तयार होतो. तर नाणी माझ्याकडे प्रचंड आहेत. म्हणजे माझ्याकडे जुनी नाणी प्रत्येक जवळजवळ प्रत्येक देशाची नाणी, म्हणजे तुम्ही देशाचं नाव सांगा माझ्याकडे नाणं आहे, तर मी जपून ठेवलेलं आहे, त्याच्या नोटा जपून ठेवलेल्या आहेत. स्टॅम्प्स माझ्याकडे भरपूर आहेत, इंटरनॅशनल स्टॅम्प्स आहेत, इंडियन स्टॅम्प्स आहेत. हे सगळं मी जसं मिळेल तसं जतन करून प्रॉपर त्याची वज ठेवलेली आहे, त्याची जाण ठेवलेली आहे, ती जपून ठेवलेलं आहे.
जयदीप मोरे हे सुपरस्टार अमिताभ बच्चन यांचे जबरदस्त चाहते आहेत. त्यांच्या चित्रपटांचे ऑडिओ कॅसेट्स, जुने फोटो, पोस्टर्स, संवाद असलेली कॅसेट्स त्यांनी संकलित करून ठेवले आहेत.
जसे जसे बच्चनचे फोटो यायचे आपल्या वेळी, म्हणजे साधारणपणे असंच सेम एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशीच्या काळात बच्चनचे फोटो मिळायचे, एक एक रुपये दोन दोन रुपयाला ते मिळायचे. तेव्हा मी पहिले ते दरवेळी जायचं, गंगावेशीत ते दुकान होते शिवस्वरूप म्हणून, मला अजून नाव आठवत आहे, तर तिथे जायचं, ते फोटो आलेत का बघायचं, नवीन कुठले आले ते पटकन जाऊन घेऊन यायचे. तर मी तसे फोटो खूप साठवून ठेवले. ज्यावेळी कॉलेजला गेलो त्यावेळी मग त्यावेळेच्या त्या त्यावेळेप्रमाणे मग पिक्चर डी डी एल जे आला, किंवा त्याच्या आधी मग करण अर्जुन आला, असे बाजीगर आला, तर त्यावेळी पण मी ते तो ट्रेंड तिथपर्यंत चालू होता. हा फोटोचा ट्रेंड हा साधारणपणे माझ्या माहितीप्रमाणे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव दोन हजार साली बंद पडला. हे फोटो मिळायचे बंद झाले. आज पंधरा वीस वर्ष झालं आता हे फोटो वगैरे मिळत नाहीत. पण मी तिथपर्यंत साठवलेले सगळे फोटो अजून जपून ठेवलेले आहेत. मग ते अगदी सगळे अक्षय कुमार, संजय दत्त, त्यावेळी रॅम्बोचा एक त्यावेळी खूप क्रेज होती आमच्या काळात, ते रॅम्बोचे फोटो, संजय दत्त, अक्षय कुमार वगैरे, सलमान खान, आमिर खान, हे त्यावेळी सगळे फोटो मी जपून ठेवले आहेत. छोटे छोटे फोटो जे असे सेट असायचे ते पण मी ठेवलेले आहेत जपून. साधारण हे फोटो माझ्या माहितीप्रमाणे एक तीन ते चार हजारच्या आसपास असावेत फोटो सगळे.
सोबतच त्यांनी जुन्या टेप रेकॉर्ड्स, रेडिओ, वॉकमॅन आणि ग्रामोफोन सुद्धा जपले आहेत. तसंच त्यांच्या संग्रहात आहेत जुने लँडलाईन फोन्स, पेजर, पहिल्या पिढीचे मोबाईल्स, जुन्या नोटा, नाणी, टपाल तिकीटं. जणू इतिहासाचं एक जिवंत पान त्यांच्या घरात आहे.